नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टीईटी दोन हजार पंचवीस याकरता महत्त्वपूर्ण असणारा मानसशास्त्र विषय बघा. दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस आतापर्यंत टीईटीच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जेवढे काही प्रश्न विचारले होते त्या सर्व जे वारंवार रिपीट होतात असे रिपीट होणारे प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पेपरकरता तुम्हाला अत्यंत उपयुक्त असं हे सेशन ठरणार आहे, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया विद्यार्थी मित्रो. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, खालीलपैकी पृच्छा प्रतिमानाचे जनक कोण आहेत? बघा, पृच्छा प्रतिमान या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे. अध्यापनाची जी प्रतिमान आहे तर त्याला त्यापैकी जे पृच्छा प्रतिमान आहे याचे जनक कोण आहे असा प्रश्न टीईटी दोन हजार सतरा मध्ये विचारण्यात आला होता. पर्याय बघा, डॉक्टर जॉ Bruce Joyce, B Ausubel, C Bruner आणि डी I Richard Suchman. तर पृच्छा प्रतिमानाचे जनक कोण आहे? तर Richard Suchman, option number D या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रो, ब्रूस जॉईस हे काय आहे? तर हे या ठिकाणी जे अध्यापनाची प्रतिमान आहे याचे जनक आहेत ब्रूस जॉईस. ओके, बघा थोडंसं या ठिकाणी आपण समजून घेऊया. पृथ्वी पृच्छा प्रतिमांचे जनक म्हटलं तर रिचर्ड सचमन. आता याच्या व्यतिरिक्त परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला जोड्या लावामध्ये अध्यापनाची प्रतिमाने आणि त्यांचे जनक आपल्याला विचारले जाऊ शकतात. म्हणजेच कोणतं प्रतिमान हे कोणत्या मानसशास्त्रज्ञाचं आहे यावरती आपल्याला घटक विचारला जाऊ शकतो. त्या अनुषंगाने बघा, रिचर्ड सचमन जे आहे या ठिकाणी पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान, हिल्टा टाबा यांचं उद्गमन प्रतिमान, जेरॉन ब्रुनर यांची संकल्पना प्राप्ती प्रतिमान येतं, तर जीन पियाजे यांची बोधनात्मक विकास प्रतिमान हे येतं. विद्यार्थी मित्रो, ही पीडीएफ तुम्हाला मिळू शकते. पीडीएफ डाउनलोड करण्याकरता आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, किंवा कमेंटमध्ये पीडीएफ म्हणून मेसेज करायचा आहे, तुम्हाला लिंक पाठवल्या जाईल. सोबतच जर स्पष्टीकरण आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी मानसशास्त्राची व्याख्या कोणी केली आहे? बघा, टीईटी दोन हजार तेरा मधील पेपर एक मध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. वॅटसन, थॉर्नडाईक, विल्यम वुंट की मॅकडुगल. तर मानवी वर्तनाचे शास्त्र, ओके, मानवी वर्तनाचे शास्त्र मानसशास्त्र अशी व्याख्या कोणाची आहे? तर जे बी वॅटसन हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होते. ओके, अमेरिका या देशाचे मानसशास्त्रज्ञ होते. जे बी वॅटसन यांनी ही व्याख्या केलेली आहे. बघा, अमेरिकन वर्तनवादी मानसशास्त्र वॅटसन यांनी मन आणि बोधावस्था जुगारून देऊन मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र म्हणजे psychology is the science of human behaviour अशी मानसशास्त्राची त्यांनी व्याख्या केली होती. ओके, चला यानंतर हा प्रश्न बघा, आपल्याला परीक्षेमध्ये शंभर टक्के या घटकावरती प्रश्न दिसणारच, कुठल्या ना कुठल्या पद्धतीने यावरती आपल्याला प्रश्न हा विचारला जातोच. बघा या ठिकाणी काय आहे, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो, हे कशाचे उदाहरण आहे असा प्रश्न आहे. बघा, समावेश, मनाचा कल, इंद्रिय भ्रम की चित्तभ्रम. तर विद्यार्थी मित्रो, हा कशाचं उदाहरण आहे? तर हे उदाहरण आहे इंद्रिय भ्रमाचं. ओके, पर्याय क्रमांक सी इंद्रिय भ्रम हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, उद्दीपक अस्पष्ट असला की पार्श्वभूमी बदललेली असली की ज्ञानेंद्रिय जे आहेत आपले याच्याकडून चुकीचा अर्थ लावला जातो, म्हणजेच आपल्याला त्या ठिकाणी जे आहे अंधारामध्ये कागदी बेल्ट जो असेल काय असेल तो हा आपल्याला साप म्हणून आपण त्या ठिकाणी घाबरतो याला. बघा याच्या व्यतिरिक्त अजून काही एक्झाम्पल्स आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघता येतील, हे देखील परीक्षेमध्ये आलं होतं. बघा रस्त्यावर पडलेले दुधाच्या बाटलीचे बूच म्हणजे झाकण उन्हात चमकते आणि ते आपल्याला रुपयाच्या नाण्यासारखे वाटते, हे त्याचं एक उदाहरण झालं. याच्या व्यतिरिक्त कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो, हे देखील झालं विद्यार्थी मित्र. ओके चलो यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, साधक अभिसंधान या पद्धतीचा उद्गाता डॅश डॅश होय. बघा साधक अभिसंधान ही जी अध्यापनाची उपपत्ती आहे या उपपत्तीचा उद्गाता कोण आहे असा प्रश्न आहे. ऑप्शन बघा, A Albert Bandura, B B F Skinner, C doctor Bloom आणि डी I Thorndike. तर विद्यार्थी मित्र साधक अभिसंधान या ठिकाणी बघा आपण एक चित्र ठेवलेलं आहे कबुतराचं. ओके आता हे याकरता ठेवलं की यामुळे तुम्हाला लक्षात राहिलं पाहिजे कबुतरावरती प्रयोग कोणी केला होता बरं, तर स्किनर या मानसशास्त्रज्ञांनी कबुतरावरती प्रयोग केला होता. त्यामुळे साधक अभिसंधान या पद्धतीचा उद्गाता कोण आहे तर स्किनर हा मानसशास्त्रज्ञ आहे. ओके चला बघा स्किनर हा एक अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होता. साधक अभिसंधान उत्पत्तीचा हा उद्गाता आहे. याने कबुतरावर जो प्रयोग केला त्यासाठी एक त्यांना पेटी तयार केली होती, त्या पेटीला स्किनर पेटी म्हणजे स्किनर बॉक्स या नावाने ओळखल्या जाते. आता साधक अभिसंधान म्हणजे नेमकं काय आहे तर बघा साधक अभिसंधान काय तर उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते ती विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली असे म्हणतात. या साधनीभूत साधनीभूत होण्याच्या अभिसंधानात साधक अभिसंधान म्हणजेच इन्स्ट्रुमेंटल कंडिशनिंग असं म्हटल्या जातं, म्हणजे साधक अभिसंधान. ओके चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पुढचा प्रश्न बघा, मानसशास्त्राचे पहिले पुस्तक कोणते आहे? टीईटी दोन हजार तेरा मध्ये पेपर एक मध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. मानसशास्त्राचे पहिले पुस्तक कोणते आहे? Animal Intelligence, Republic, De Anima की प्रिन्सिपल psychology? तर मानसशास्त्राचे पहिले पुस्तक आहे डी ॲनिमा. ओके कोणते आहे? डी ॲनिमा. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्र. बघा डी ॲनिमा हे मानसशास्त्राचे पहिले पुस्तक आहे. ॲरिस्टॉटल यांनी डी ॲनिमा नावाचा हा ग्रंथ लिहिला. आत्म्यासंबंधीचे विचार याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले. सोबतच आत्म्याचे शास्त्र ती मानसशास्त्राची व्याख्या ॲरिस्टॉटल यांनी केली आहे. I am P आहे, नोट डाऊन करून घ्यायचं आहे. ओके चला विद्यार्थी मित्र, अजूनही जर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओला लाईक करायचं आहे. बघा परीक्षेकरता खूप कमी अवधी शिल्लक आहे, त्यामुळे आपण त्या अनुषंगाने हे सेशन जे आहे या ठिकाणी आपण घेत आहोत. यानंतर बघा भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जगासमोर आणणारे मानसशास्त्रज्ञ म्हणजे डॅश डॅश असा प्रश्न टीईटी दोन हजार एकोणीस मध्ये पेपर एक करता विचारण्यात आला होता. बघा Peter Salovey, William James, Daniel Goleman, John Mayer. तर विद्यार्थी मित्रो भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना सर्वप्रथम जगासमोर आणणारे कोण होते? डॅनियल गोलमन. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रो शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असले पाहिजे असा विचार जो आहे डॅनियल गोलमन यांनी मांडला. व्यक्तीच्या बुद्धीस जर जोड मिळाली, भावनेची जोड मिळाली तर जीवन समृद्ध होईल आणि यशस्वी होईल असे डॅनियल गोलमन यांनी या मानसशास्त्रज्ञाचे मत होते. ओके बघा यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्रतिमा सृष्टीची निवडक प्रतिमांच्या आधारे एक आगळे वेगळे मानसिक चित्र तयार करण्याच्या प्रक्रियेविषयीची खाली दिलेली कोणती विधाने सत्य आहेत? बघा या ठिकाणी आपल्याला सत्य असणारी विधाने ओळखाय सांगितली आहे. तर हा प्रश्न जो आहे टीईटी दोन हजार एकोणीस मध्ये पेपर एक मध्ये विचारण्यात आला होता. ओके बघा संवेदना, कल्पना, भावना की प्रेरणा. तर विद्यार्थी मित्र बघा या ठिकाणी काय म्हणतात, याला कल्पना म्हणतात. ओके पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा आता विद्यार्थी मित्र काय आहे या ठिकाणी बघा, देव, राक्षस, अप्सरा, स्वर्ग, नर्क, कल्पवृक्ष या साऱ्या कल्पना अशा प्रतिमांच्या जुळवणीतून साकार झाल्या आहेत आणि प्रतिमांचा खेळ म्हणजेच कल्पना असे म्हटल्यावर काय अतिशयोक्ती ठरू नये. ओके, इमॅजिनेशन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा विद्यार्थी मित्र. बघा संरक्षण यंत्रणेवरती आपल्याला शंभर टक्के जो आहे परीक्षेमध्ये प्रश्न हा बघायला मिळतो म्हणजे मिळतोच. ओके, बघा आता काय आहे प्रश्न बघा, परीक्षेत कमी गुण मिळाले, परीक्षेत कमी गुण मिळाले तर प्रश्नपत्रिका फार अवघड होती असे म्हणणे म्हणजेच कोणत्या संरक्षण यंत्रणेचा वापर करणे होता. टीईटी दोन हजार एकोणीस मधील हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र. बघा नकारात्मक नकारात्मकता, आत्मताडन, तादात्म्य की प्रक्षेपण, तर या संरक्षण यंत्रणेला म्हणतात प्रक्षेपण. पर्याय क्रमांक चार याचं योग्य असं उत्तर आहे. बघा परीक्षेत कमी गुण मिळाले की प्रश्नपत्रिका फार अवघड होती असे म्हणणे म्हणजेच काय प्रक्षेपण या संरक्षण यंत्रणेचा वापर करणे होय. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती प्रेरणा मनोसामाजिक प्रेरणा नाही? टीईटी दोन हजार एकोणीस मधील पेपर एक करता हा प्रश्न विचारण्यात आला होता. संपादन, संलग्न, कुतूहल व शोधन की उत्सर्जन नसणारी म्हटलेलं आहे. ओके, बघा संपादन ही मनोसामाजिक आहे, संलग्न ही मनोसामाजिक आहे, कुतूहल संशोधन ही देखील आहे, फक्त उत्सर्जन नाही. त्यामुळे काय पर्याय क्रमांक चार उत्सर्जन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. उत्सर्जन ही मनोसामाजिक प्रेरणा नाही आहे. बघा ध्येय प्राप्तीस प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकून धरणाऱ्या शक-, शक्तींचे मिश्रण म्हणजेच काय प्रेरणा होय. बघा प्रेरणेमुळे काय होतं, प्रेरणेमुळे शारीरिक व मानसिक समतोल साधला जातो आणि प्रेरणेमुळे विशिष्ट गोष्टीची निवड होते. प्रेरणा व्यक्तीला उद्दिष्टाप्रत घेऊन जाते आणि प्रेरणा व्यक्तीत उत्साह निर्माण करते, प्रेरणा व्यक्तीला स्फूर्ती प्रदान करते, प्रेरणा ही व्यक्तीला उत्साहित ठेवत असते. त्यामुळे मानवी जीवनात प्रेरणा ही खूप महत्त्वाची आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, अध्ययन उपपत्तीच्या वर्ग समीकरणातील साहचर्यवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसतज्ञाचा शोध होत नाही? ओके, समावेश होत नाही असा प्रश्न टीईटी दोन हजार एकोणीस मध्ये पेपर एक करता आपल्याला विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रो. वॅटसन, वृत्ती, हल की आसुबेल? तर विद्यार्थी मित्रो पर्याय क्रमांक चार आसुबेल या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. का? कारण की आसुबेलची कोणती आहे तर सामाजिक निरीक्षण उपपत्ती. ओके, आसुबेल यांची कोणती येतं? सामाजिक निरीक्षण उपपत्ती ही डेव्हिड आसुबेल यांची येतं. बाकी इतर जे आहेत या इतरांची काय विद्यार्थी मित्रो तर इतर हे यामध्ये येतात. ओके, बघा वॅटसन, गुथरी, हल हे सर्व जे आहेत हे साहचर्यवादी म्हटले जातात. कशात? साहचर्यवादी. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना. बघा विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन बघा, मस्तिष्क ग्रंथीतून स्त्रवणाऱ्या स्त्रवाचे प्रमाण वाढल्यास काय होते? टीईटी दोन हजार एकोणीस मधील पेपर एक करता हा प्रश्न विचारला होता. बुद्धी, व्यक्तीची बुद्धी वाढते, व्यक्तीच्या वर्तनात अस्थिरता वाढते, शरीराची अ-, अवास्तव वाढ होते की व्यक्तीच्या कामवासना वाढते. तर विद्यार्थी मित्रो, जे आपल्या मस्तिष्क ग्रंथीत जे स्त्रवणाचं प्रमाण जर वाढलं तर शरीराची अवास्तव वाढ होत असते. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, स्मरणाचा प्रमुख घटक. ओके, स्मरणाचा प्रमुख घटक यावर परिणाम करणारा एक घटक म्हणजे अनुभवाचे स्वरूप आणि अनुभवाच्या स्वरूपामध्ये खालीलपैकी कोणती बाब येत नाही. या ठिकाणी बघा प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, कोणती बाब येत नाही असं विचारलेलं आहे. टीईटी दोन हजार एकोणीस मधील पेपर एकचा हा प्रश्न आहे. चेतकाची तीव्रता, अर्थपूर्णता, चेतकाची मनो व्यक्तीची मनोवृत्ती की चेतक स्रोत. तर विद्यार्थी मित्रो, व्यक्तीची मनोवृत्ती जी आहे या घटकाचा यामध्ये समावेश होत नाही, बाकी इतर सर्व घटकांचा समावेश यामध्ये होत असतो. ओके, चलो बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, बुद्धिगुण हे मज्जापेशी व मज्जातंतू यांच्या जोडणीवर अवलंबून असतात आणि जोडणीची ही गुंतागुंत जेवढी अधिक तेवढी बुद्धीची श्रेष्ठता अधिक असे थॉर्नडाईकने बुद्धीच्या कोणत्या उपपत्तीमध्ये सांगितले आहे. थॉर्नडाईकची उपपत्ती आहे असे कोण सांगले आहे? टीईटी दोन हजार एकोणीस मधील पेपर एक मधला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. बघा, शक्तिवादी उपपत्ती, संख्यात्मक उपपत्ती, द्विघटक उपपत्ती की अनेक घटक उपपत्ती. तर हा जो प्रश्न आहे या ठिकाणी आपण बघूया, थॉर्नडाईकनी बुद्धीची जी उपपत्ती म्हटलं तर ती आहे विद्यार्थी मित्रो संख्यात्मक उपपत्ती, पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, बघा त्यानंतर द्विघटक उपपत्ती जी आहे ही कोणाची आहे? ही स्पियरमन या मानसशास्त्रज्ञाची आहे. कोणाची आहे? स्पियरमन. अनेक घटक म्हटलं तर थर्स्टन, अनेक घटक उपपत्ती या ठिकाणी लक्षात द्या. आणि संख्यात्मक उपपत्ती जी आहे बुद्धीची थॉर्नडाईक. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला विद्यार्थी मित्र, अजूनही जर चॅनल सबस्क्राईब करेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, संख्यात्मक उपपत्ती ही जी आहे न्यूमेरिकल हायपोथिसिस ज्याला म्हणतात, म्हणजे संख्यात्मक माहितीवर सिद्धांत किंवा युक्तिवाद होय आणि हा एक ही एक वैज्ञानिक पद्धती आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, वाचन अक्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या खालीलपैकी कोणत्या बाब अयोग्य आहे? ओके, वाचन अक्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत खालीलपैकी कोणती बाब ही अयोग्य आहे असा प्रश्न टीईटी दोन हजार एकोणीस मधील पेपर एक मध्ये आपल्याला विचारण्यात आला होता. बघा, शब्द आठवणे कठीण जाते, अंकाचा क्रम चुकीचा लावतात, अनावश्यक अक्षरे जोडतात की कागदावर लक्ष केंद्रित करू शकतात पण डावीकडून उजवीकडे वाचताना अवघड जाते. बघा, वाचन अक्षमता म्हटलेलं आहे, काय म्हटलंय? वाचन अक्षमता. आता आपल्याला एवढ्या दिलेल्या पर्यायामध्ये फक्त या एकाच पर्यायामध्ये काय वाचताना अवघड जाते या ठिकाणी काय वाचण्याबाबत अडचण दाखवलेली आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. या पद्धतीने देखील आपण एलिमिनेट ऑप्शन थ्रू या ठिकाणी जाऊ शकतो विद्यार्थी मित्र. ओके, बघा कागदावर लक्ष केंद्रित करू शकतात पण डावीकडून उजवीकडे वाचताना त्यांना अवघड जाते, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या डॅश डॅश यांची होय. टीईटी दोन हजार चोवीस मधला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र. बघा, जॉन डुई, ॲरिस्टॉटल, वॅटसन की मॅकडुगल. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या ॲरिस्टॉटल यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, ॲरिस्टॉटल यांना मानसशास्त्राचे जनक म्हणून देखील ओळखले जाते. त्यांनी डी ॲनिमा हा मानसशास्त्रावर आधारित पहिला ग्रंथ हा लिहिला होता.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरणे व तीच क्रिया नैसर्गिक क्रिया जी आहे घडून आणणे म्हणजे डॅश डॅश होय. टीईटी दोन हजार सोळा मधला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. बघा, प्रमाद, संवाद, अभिसंधान की पठारावस्था. बघा आता विद्यार्थी मित्रो काय म्हणता येईल आपल्याला या ठिकाणी, तर याला प्रमाद म्हणतात. काय म्हणतात? प्रमाद. ओके, बघा आता कसं आहे या ठिकाणी आपण समजून घेऊया. प्रमाद आहे की अभिसंधान, त्या ठिकाणी प्रयत्न प्रमाद आहे का नाही, या ठिकाणी साधक अभिसंधान. ओके, पहा साधक अभिसंधान या ठिकाणी बघा नैसर्गिक जे चेतक आहे याबरोबर कृत्रिम चेतक वापरणे व त्याद्वारे तीच नैसर्गिक क्रिया घडून आणणे म्हणजे अभिसंधान होय. बघा आता थॉर्नडाईकने जे आहे, थॉर्नडाईकने या बाबतीत काय प्रयोग केला होता, थॉर्नडाईक होता, थॉर्नडाईकने या बाबतीत प्रयोग केला होता. ओके, बघा त्याने कुत्रा या प्राण्यावर प्रयोग केला, सॉरी पॅवलॉन याने काय कुत्रा प्राण्यावरती प्रयोग केला होता पॅवलॉन या मानसशास्त्रज्ञाने, आणि त्याने त्या ठिकाणी नैसर्गिक घटक कोणता वापरला होता, नैसर्गिक चेतक जो आहे तर अन्नाची थाळी. ओके, अन्नाची थाळी कुत्र्यासमोर ठेवली की त्याच्या तोंडाला काय यायची, लाळ यायची. आणि विद्यार्थी मित्र ज्यावेळेस तो अन्नाची थाळी ठेवायचा, ती थाळी ठेवण्याच्या अगोदर तो काय करायचा, घंटा वाजवायचा. काय वाजवायचा? घंटा. मग घंटा वाजला की समोर थाळी यायची, म्हणजेच त्या ठिकाणी काय कुत्र्याला हे लक्षात यायचं की घंटा वाजली की आपल्याला जेवायला मिळणार, आपल्याला अन्न मिळणार. मग अशा वेळी काय व्हायचं, नुसती घंटा जरी वाजली तरी देखील कुत्र्याच्या तोंडाला काय यायची, लाळ येण्यास सुरुवात झाली. म्हणजेच काय, कृत्रिम चेतकाद्वारे त्या ठिकाणी काय झालं, नैसर्गिक क्रिया घडून आली, या ठिकाणी अभिसंधान होय. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चलो यानंतर बघा स्किनर यांनी कोणत्या पक्षावर प्रयोग केला, यापूर्वी आपण बघितलं आहे, आता हा प्रश्न रिपीट झाला टीईटी दोन हजार चौदा मध्ये देखील. ओके, पहा बदक, गरुड, कबूतर की पोपट, या ठिकाणी कबूतर या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, बघा स्किनर यांनी कबूतर या पक्षावर प्रयोग केला, तो साधक अभिसंधान उपपत्ती इन्स्ट्रुमेंटल कंडिशनिंग म्हणून ओळखला जातो. ओके, बघा स्किनर यांनी कबूतर या पक्षावर प्रयोग केला होता. आता बघा विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली असे म्हणतात आणि साधनीभूत होण्याच्या अभिसंधानास साधक अभिसंधान म्हटल्या जाते. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अर्थपूर्ण संवेदना म्हणजे डॅश डॅश होय. टीईटी दोन हजार चोवीस मधला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र. बघा प्रेरणा, प्रतिसाद, अवबोध की अर्थ, तर विद्यार्थी मित्र याला काय म्हणतात, अर्थपूर्ण संवेदना. ओके, अर्थपूर्ण संवेदना म्हणजेच काय, याला अवबोध असं म्हटलं जाते. अर्थपूर्ण संवेदना म्हणजेच काय तर अवबोध होय. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा संवेदनेला अर्थ लावला की त्याचे अवबोधात रूपांतर होते आणि संवेदनेला अर्थ प्राप्त करून देण्याचे काम हे मन करते. अवबोध आणि संवेदनेचा अर्थ सूत्ररूपाने असा लिहिता येईल की संवेदना अधिक अर्थ बरोबर काय होतो, अवबोध. संवेदना अधिक अर्थ बरोबर अवबोध, आणि अवबोधातून जर अर्थच काढला आपण तर संवेदना उरते. अवबोधामधून जर आपण अर्थ काढ बाजूला काढला तर काय उरते, संवेदना उरते. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना. यानंतर पुढचा प्रश्न बघा, उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता अशी व्याख्या कोणी केली? बघा टीईटी दोन हजार चोवीस मधला हा प्रश्न आहे. उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता अशी बुद्धिमत्तेची व्याख्या कोणी केली आहे असा प्रश्न आहे.
स्टर्न, ॲरिस्टॉटल, स्किनर की ॲडम्स? तर विद्यार्थी मित्रो ॲडम्स, पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा ॲडम्स काय म्हणतात, उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता होय अड असं ॲडम्स यांचं म्हणणं आहे. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, अवबोधापासून निर्माण होणारी स्मृती प्रतिमा डॅश डॅश असते. टीईटी दोन हजार अठरा मध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. मूर्त, वास्तविक, अमूर्त की यापैकी नाही. अवबोधापासून निर्माण होणारी स्मृती प्रतिमा कशी असते, तर ही अमूर्त स्वरूपाची असते. ओके, कशी असते, ही अमूर्त स्वरूपाची असते. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य असं उत्तर आहे. बघा अवबोधापासून निर्माण होणारी स्मृती प्रतिमा ही अमूर्त असते. प्रतिमा ही अवबोधाची नक्कल आहे. अवबोध तुटक नाही आणि प्रतिमेत तुटकपणा जाणवतो. प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक अस्थिर असते, तर अवबोधात प्रतिमापेक्षा जास्त जिवंतपणा असतो. ओके, पहा विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा अध्ययनातील प्रगती दाखवणाऱ्या आलेखास काय म्हणतात? टीईटी दोन हजार तेरा मध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. अध्यापन वक्र, अध्ययन वक्र, बिंदू चक्र की यापैकी नाही. त्याला अध्ययन वक्र म्हणतात. काय म्हणतात? अध्ययन वक्र. अध्ययनातील प्रगती दाखवणारा जो आलेख आहे त्याला अध्ययन वक्र म्हटल्या जाते. ओके, बघा अध्ययनातील प्रगती दाखवणारा वक्ररेषा म्हणजेच काय, अध्ययन वक्र होय. या पद्धतीचा अध्ययन वक्र असतो विद्यार्थी मित्रो. यामध्ये सुरुवातीचा टप्पा, अंतिम परिसीमा, पठारावस्था असे घटक देखील आहेत. ओके, चलो यानंतर बघा मराठी भाषा अभ्यासल्यानंतर हिंदी भाषेचा लिंगभेद शिकताना अडथळा निर्माण होतो म्हणजे डॅश डॅश होय. टीईटी दोन हजार चोवीस मधला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. ऋण संक्रमण, धन संक्रमण, शून्य संक्रमण की यापैकी नाही. आता अडथळा निर्माण होत आहे म्हणजेच काय, ऋण संक्रमण. ओके, अडथळा आला म्हणजे ऋण आलं, जर फायदा होत असेल तर धन होते आणि काहीच नाही तर शून्य. ओके, बघा यानंतर बघा आता ऋण संक्रमण, एखाद्या परिस्थितीत काय अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत अध्ययनावर तीन प्रकारचा परिणाम होतो, अनुकूल, प्रतिकूल आणि कोणताही परिणाम नाही. आणि या परिणामावरून अध्ययनाचे संक्रमणाचे तीन प्रकार संभवतात. बघा एक म्हणजे धन, दुसरा म्हणजे ऋण आणि तिसरा म्हणजे शून्य संक्रमण. याच्यामध्ये काय चांगला परिणाम होतो, याच्यातनी वाईट परिणाम होतो आणि दुसरा जो आहे बाकी इतर याच्यामध्ये काय कुठलाच परिणाम होत नाही, त्याला शून्य संक्रमण असं म्हटल्या जाते. काय म्हणतात? शून्य संक्रमण. विद्यार्थी मित्रो, जर हे स्पष्टीकरण आवडत असेल, आपला व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी घेत आहोत विद्यार्थी मित्रो. बघा अध्यापन मानसशास्त्राशी संबंधित असणारी शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र ही व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली? टीईटी दोन हजार सतरा मध्ये आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आला होता. टॉलमन, कोहलर, स्किनर की यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक तीन स्किनर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, काय म्हणतात स्किनर? तर अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय आणि मानसशास्त्राच्या विविध शाखा आहेत त्यापैकी एक आहे शैक्षणिक मानसशास्त्र. ओके, बघा विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि जर या सोल्युशन तुम्हाला पीडीएफ हवी असेल तर आपला टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचा आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विद्यार्थी मित्र, सोबतच या ठिकाणी परीक्षेला फक्त दोन दिवस शिल्लक आहेत आणि त्या अनुषंगाने आपण आतापर्यंत आपल्या चॅनलवरती बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, बघा marathi_vyakran, मानसशास्त्र, यानंतर विद्यार्थी मित्रो सोबतच गणित, बुद्धिमत्ता, marathi_vyakran, इंग्रजी व्याकरण हे सर्व घटकाचे जे आहेत व्हिडिओज ऑलरेडी आपण अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन ते सर्व व्हिडिओज त्या ठिकाणी बघून घ्यायचे आहेत. विविध प्रकारच्या प्रश्नपत्रिका आतापर्यंत झाल्या आपण डिटेलमध्ये त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओज बघू शकता. ओके, चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.